पूजा झाल्यानंतर, दिवा प्रज्वलित झाल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला गणेश स्तुती म्हणायची आहे. यामुळे आपल्या घरावर येणारे विघ्न हे दूर होतात. नंतर लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे, यामुळे घरामध्ये समृद्धीचं आगमन राहतं. त्यानंतर श्रीसुक्त म्हणायचं आहे, ज्यामुळे धन टिकतं. म्हणजे लक्ष्मीला आपण आमंत्रित केल्यानंतर श्रीसुक्त म्हटल्यानंतर ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. म्हणून या चार तीन गोष्टी तुम्हाला नक्की म्हणायच्या आहेत. असं सांगितलं जातं की श्रीसुक्ताचा जप श्रीमंत बनवत नाही, तर तो मेहनतीचं फळ टिकवायला मदत करतो. म्हणजे तुम्ही जेवढी मदत करणार त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळतं. नंतर आपल्याला तुळशीला पाणी घालायचं आहे. तुळशीला पाणी घालणं हा काही उपाय नाही, तर हा धन कुबेराशी तुळशीला वंदन करतात अशी आख्यायिका आहे. पाणी, कपूर, ओवाळणी यामागे एक साधंसं कारण आहे. कपूर जीवाणू नष्ट करतो, वास शुद्ध ठेवतो, वातावरण सुगंधित ठेवतो आणि तुळशी ही प्राणवाहिनी शुद्ध करते. घर सुरक्षित राहतं, मन सुरक्षित राहतं, म्हणून वर्ष संपूर्ण वर्ष हे आपलं चांगलं राहतं. पुढील उपाय हा आपल्या वास्तूपासून सुरू होतो, जशी जवळजवळ प्रत्येकाच्या घरात असते, पण बहुतेकांना तिचा उपयोगच माहीत नाही. ती आहे किचनमध्ये धान्य, म्हणजे समृद्धीचा कोश, म्हणजेच अन्नपूर्णा मातेचा हात. हळदीचा छोटासा ठिपका आपल्याला धान्यात लावला किंवा धान्याच्या कोठीवर लावला किंवा धान्याच्या डब्यावर लावला तर आपल्या घरामध्ये कधीच धान्याची कमतरता पडत नाही. तांदूळाचा डब्बा असेल, कुंक आपला गव्हाचा डब्बा असेल, अशा ठिकाणी त्या डब्यावरती आपल्याला हळदीचं स्वस्तिक किंवा हळदीचा ठिपका लावायचा आहे. पण हळद शुद्धता, संपू सुवर्ण, तेज, आरोग्य, लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि धान्य अन्न, अन्नदाता, संपत्ती, अन्नपूर्णा मातेचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेव्हा सोन्याची रंगाची ऊर्जा म्हणजे हळद आणि अन्न एकत्र येते तेव्हा जीवनातील कमतरता ही हळूहळू दूर होत असते. पुढील उपाय हा करायला सर्वात सोपा आणि परिणाम त्याचे सर्वात मोठे आहे असा हा उपाय आहे. म्हणजे शंखनाद. शंखनाद म्हणजे ध्वनी स्वरूप शक्तीचे जागरण. ध्वनीची तरंगे नकारात्मक स्पंदने तोडतात, म्हणजे घरातील नकारात्मकता दूर होते. म्हणतात ना, जेथे शंख तेथे दुष्टांचा अंत. ध्वनी, शुद्ध वायू यामुळे मन स्थिर होते व दुष्टांचा अंत होतो, म्हणजे नकारात्मकता आपली घरातली बाहेर जाते. या सगळ्या धार्मिक गोष्टी तुमच्या घरात आहेत का? शंख तुमच्या घरामध्ये आहे का? कमेंटमध्ये हो किंवा नाही नक्कीच सांगावे. वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला फक्त लक्ष्मी मातेलाच प्रसन्न करायचे नाही, तर त्यासोबत आपल्याला कुलदेवता आणि आपल्याला पितृ यांनासुद्धा प्रसन्न करायचे आहेत. कारण पितृ ज्यावेळेस आपले प्रसन्न होतात त्यावेळेस जीवनातील सर्व संकटे दूर होतात. त्यामुळे पितृ आपल्याला तृप्त नक्कीच करायचे आहेत. तर या दिवशी आपल्याला आपण काही खाल्लं नाही खाल्लं तरी चालेल, पण आपल्याला सर्वात आधी गच्चीवरती एक पोळी ठेवायची आहे, त्यावरती दही भात ठेवायचा आहे, कावळ्याला बारा वाजेच्या आत ठेवायचे आहे, म्हणजे हे कावळा ग्रहण करेल, म्हणजे आपल्या पितृंना हे पोहोचेल. त्यानंतर आपल्याला माठाजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला एक तिळाचा तेलाचा दिवा, त्यात काळे तीळ टाकून लावायचे आहेत आणि पिंपळाच्या झाडाखाली एक तिळ तिला तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे.
सोबतच आपल्याला कावळ्याला अन्न, गाईला घास हे समृद्धीचे प्रतीक आहे. कावळ्याला अन्न हे पितृदेवतेचे प्रतीक आहे, पितृपक्षाचे प प्रतीक आहे आणि पक्ष्यांना अन्न हे आपल्या निस्वार्थ जीवनाचे प्रतीक आहे. त्यामुळे या गोष्टी या पक्ष्यांना, गाईला, कुत्र्याला आणि माशांना अन्न हे नक्की टाकावे. उपाय आता हा व्यवसाय धंद्याशी निगडीत आहे, म्हणजे याचे परिणाम आपल्याला अप्रतिम असे मिळतात. पुढील उपाय हा दुकानात ज्याचे दुकान आहे त्यांनी करावा. दुकानाच्या दाराशी कुंकू, तांदूळ आणि तुळशीचे पान ठेवावे. हा प्रतिमा प्र प्रतिकात्मक उपाय ग्राहकांना आमंत्रित करतो, म्हणजे ग्राहकांची गर्दी वाढवतो. पहिली विक्री झाल्यावर गूळ वाटून खायचे आहे. व्यवहार गोड, धन टिकून राहतं. दुसरा उपाय जर तुम्ही नोकरी करत असाल तर त्यांच्यासाठी आहे. हे घराच्या दाराशी तुम्ही करू शकता. ज्यांची जे तुम्ही नोकरी करतात त्यांनी घराच्या दाराशी किंवा एखाद्या ऑफिसच्या दाराशी, ज्या स्वतःचं ऑफिस असेल किंवा असेल तिथे ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात, जर काही प्रॉब्लेम नसेल तर. नंतर पुढील आपल्याला लावलेला नवा दिवा सात दिवस चालवायचा आहे. नवीन दिवा विकत घ्यायचा आहे आणि तो आपल्याला सात दिवस चालवायचा आहे. आता येतो तो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, म्हणजेच जो मी दहावा उपाय सांगितला आहे तो जो दहा जो उपाय दहा वर्षात एकदाच करतात आणि जो शेवटपर्यंत थांबलेल्या लोकांनाच मिळतो. म्हणजेच तुम्ही जो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असाल तर तुम्हालाच हा उपाय करायला मिळेल. हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सूर्याला पाण्याचा अर्घ्य द्यायचा आहे. डोळ्यांसाठी, मनासाठी, आत्म्यासाठी हा अनुभव असा अद्भुत असा अनुभव आहे. देवाला जल अर्पण करताना पहिल्या दिवशी आपल्याला रक्तचंदन हे ता पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि लाल फूल टाकायचे आहे आणि हे सूर्यदेवाला अर्घ्य देताना सूर्यदेवाचा मंत्र म्हणायचा आहे. सूर्याचं तेज जसं वाढत जातं, कधीही न संपणारं असतं, त्याप्रमाणे आपल्या जीवनातील तेज हे कधीही संपणारं नसतं. आपली प्रगती ही होतच जाते. त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मीप्राप्तीचा उपाय करायचा आहे. सर्वात महत्त्वाचा उपाय आहे, शांतपणे करायचा आहे, कोणालाही न सांगता करायचा आहे. रात्री देवीसमोर, लक्ष्मी देवीसमोर एक चांदीचं नाणं ठेवायचं आहे, लाल कापड ठेवायचं आहे आणि कापूर ठेवायचा आहे. कापूर पेटवायचा आहे, डोळे बंद करायचे आहे आणि मनातल्या मनात तीन वेळा एकच संकल्प करायचा आहे. जे आहे ते टिकू दे, जे कमी आहे ते जास्त येऊ दे, असे तीन वेळा म्हणायचे आहे. नाणे तिजोरीत ठेवायचे आहे, खर्च करायचे नाही आहे. म्हणजेच चांदीच्या नाणे खर्च करत नाही, पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी रुपया ठेवला तरीही चालतंय, दहाचा डॉलर ठेवला तरीही चालतंय. ते नाणे तिजोरीत ठेवायचे आहे, खर्च करायचे नाही. हे नाणे धन येण्यासाठी नाही तर ते धन टिकवून ठेवण्यासाठी आहे. या नाण्याची ऊर्जा तुम्हाला वर्षभर जाणवेल, जर संकल्प विसरला नाही तर. दिवशी कमळगट्टा ह्या महादेवाच्या शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचा आहे आणि अखंड धन येऊ दे, वर्षभर नांदू दे असे म्हणायचे आहेत.
नो असे अनेक उपाय मी शॉर्ट व्हिडिओमार्फत तुम्हाला पुरवत आहे आणि लाँग व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेले आहेत. अनेक व्हिडिओ येत राहील, तुम्ही सगळे व्हिडिओमधले सगळे उपाय करत राहा. तुम्हाला प्रत्येक उपायामध्ये काही ना काही तुम्हाला असा फरक जाणवेल, नक्कीच जाणवेल. हे उपाय शंभर टक्के आहेत. तो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सात वर्ज्य गोष्टी सांगितलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मी तो नक्कीच व्हिडिओ घेऊन येईन. कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की तुम्हाला पुढील ही व्हिडिओ हवा आहे. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सात गोष्टी अशा की ज्या कधीच करायला नकोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा, कमेंटमध्ये नक्कीच उत्तरे द्या. जय माता लक्ष्मी कमेंटमध्ये नक्की लिहा. स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी. नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष हे मंगलदायी, आरोग्यदायी आणि लक्ष्मीकारक आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद असलेलं जाऊ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुमचं संपूर्ण वर्ष बदलू शकतो, कारण आज आपण अशा दहा पारंपरिक आणि सिद्ध उपायांबद्दल बोलणार आहोत की जे आपले आजी आजोबाही पहिल्या दिवशी, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी न चुकता करत होते. या व्हिडिओमध्ये मी मध्ये मध्ये असे अनेक असे उपाय आणि तोडगे सांगणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, न चुकता बघा. शेवटचा उपाय हा तुम्हाला ऐकावाच लागेल, कारण तो उपाय करण्याआधी त्याआधी आपल्याला छोटीशी अशी कृती करायची आहे, त्यामुळेच तो उपाय करायचा आहे. कारण तो करण्यापूर्वी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे आणि ती जर चुकली तर पूर्ण उपाय हा निष्फळ ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन वर्षाचा पहिला दिवस हा सुख, समृद्धी आणि लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग मोकळा करणारा आहे, कारण नवीन वर्ष आपण जे काही करतो ते वर्षभर टिकतं आणि अखंड राहतं. त्यामुळे आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घर स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ करायचं आहे म्हणजे कसंही करायचं नाही, त्याची एक विशिष्ट दिशा असते, हे महत्त्वाचे आहे. हे बऱ्याच जणांना माहीत नाही. त्यामुळे घराची झाडलोट करताना पूर्वेकडून पश्चिमेकडे केली तर नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते असे मानले जाते. रा दारापुढे रांगोळी काढावी का, तर हे देवी लक्ष्मीला आकर्षण घेण्याचा सर्वात मोठा मंत्र आहे. रांगोळी काढताना ती सफेद रंगाची न काढता त्यावरती हळद कुंकू किंवा एखादा विशिष्ट कलर तरी भरावा. मैत्रिणींनो, तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का, ज्यावेळेस घर स्वच्छ राहतं त्यावेळेस मन हलकं राहतं, पण ज्यावेळेस घर अस्वच्छ असतं त्यावेळेस मनामध्ये गोंधळ, टेन्शन आणि खूप अस्वस्थता वाटते. पण ज्यावेळेस घर स्वच्छ टवटवीत असतं, आपण बरेच जणांचे व्हिडिओ यूट्यूबवर बघतो, त्यांचे घर किती स्वच्छ नेवनेटके असतात, त्यावेळेस मन प्रसन्नसुद्धा राहतं आणि अशानेच लक्ष्मी माता घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घर स्वच्छ ठेवणं, नेवनेटकं ठेवणं हे पहिल्या दिवशी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. लक्ष्मी स्थिर राहते जेथे साफसफाई, शिस्त आणि शांतता असते.
वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, कारण नवीन वर्षाचा पहिला दिवस हा गुरुवार आहे. दोन हजार सव्वीसचा पहिला दिवस हा गुरुवार असल्याने आपल्याला पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची आहे. घरात पोछा मारताना सुद्धा पाण्यामध्ये मीठ, गोमूत्र आणि हळद टाकून घराला, संपूर्ण घराला पोछा मारायचा आहे. पोछा मारताना सुद्धा पूर्व दिशेकडून पश्चिमी दिशेपर्यंत असा पोछा मारत जायचा आहे किंवा घराच्या मागच्या दारापासून ते मुख्य दारापर्यंत एंट्रीपर्यंत मारायचा आहे. उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि गंगाजल टाकायचे आहे. लक्ष्मीचे पावले काढायचे आहे, स्वस्तिक काढायचं आहे. पाच कुंकवाच्या आणि हळदीचे बोटं उमटवायची आहेत, म्हणजे रेषा मारायच्या आहेत. हळद कुंकू टाकून पूजा करायची आहे, फुलं ठेवायची आहे, म्हणजे अतिशय प्रसन्न वातावरण ठेवायचं आहे. मुख्य दरवाजावरती तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. असे करून तुम्ही लक्ष्मी मातेला पहिल्याच दिवशी आमंत्रित करा, कारण पहिल्या दिवशी ज्यावेळेस लक्ष्मी माता येईल त्या दिवशी ही वर्षभर तुमच्या घरामध्ये येतच राहील. वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तर तुपाचाच दिवा का लावायचा, तेलाचा का नाही? कारण तुपाच्या दिव्यामध्ये मानसिक शांती, लक्ष्मी आणि तेज वाढवण्याचा अशी ताकद असते. दिवा लावताना.